मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, रोज लाखो लोक मोबाईलवर फक्त बेटिंग अप्स मध्ये आपले हजारो रुपये गमवून बसतायत. आज आपण पाहणार आहोत बेटिंग ऍप्सच्या मागचं खरं सत्य, हे ऍप्स कसे काम करतात, कोण फायद्यात असतं आणि तुमचं नुकसान कसं केलं जातं. बेटिंग अप्स म्हणजे ऑनलाईन जुगाराचे डिजिटल रूप. क्रिकेट, फुटबॉल किंवा कसिनो अशा गेम्सवर पैसे लावले जातात. यामध्ये तुम्ही एखाद्या खेळात कोण जिंकेल यावर पैसे लावता, पण हे ऍप्स नेहमी असा अल्गोरिदम वापरतात की वापरकर्ता काही वेळात जिंकतो. हे ऍप्स सुरुवातीला तुम्हाला छोटे छोटे पैसे जिंकवून देतात, जेणेकरून तुम्ही अजून पैसे लावाल. हा एक मानसिक खेळ आहे. लालच वाढवून तुम्हाला यात फसवलं जात. भारतामध्ये अनेक बेटिंग अप्स बेकायदेशीर आहेत, पण हे ऍप्स परदेशी सर्व्हरवर चालवले जातात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करणे कठीण जात. अनेक तरुण, विशेषतः कॉलेजचे विद्यार्थी या ऍप्समुळे कर्जबाजारी होत आहेत. घरचे पैसे, अगदी शिक्षणासाठीचे पैसेही लोक यात गमवून बसतायत. जर तुम्ही किंवा तुमचा जवळचा मित्र अशा ऍप्सचा वापर करत असेल तर आजच थांबायला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद.